नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला फुटाण्याची चकली बनवायची आहे. मधल्या वेळात असं मस्त असे पाहू शकता किती कुरकुरीत आणि मस्त आहे. अशा प्रकारची आपल्याला मस्त दोनच साहित्यात आपल्याला बनवायची आहे. पाहू शकता, आणखीन एक तुम्हाला तोडून दाखवते. खूप भन्नाट अशी आहे, मस्त आहे. हा का एडी वाकडी जरी तरी तुम्ही ही केली असली तरी पहा किती कुरकुरीत आणि मस्त झालेली आहे आणि किती कडक आणि खुसखुशीत झालेली आहे. मग अतिशय सुंदर अशी टेस्टची आज आपल्याला रेसिपी पाहिजे आहे. फुटाणे आणि तांदळाच्या पिठापासून फक्त दोन साहित्यापासून अप्रतिम अशी आपल्याला चकली बनवायची आहे. तर चला मग चकलीला सुरुवात करूया. मार्केटमधून मी पाव किलो फुटाणे आणलेले आहे. आता ह्याच्यामधले आपल्याला अशा प्रकारचे ज्याला ज्याच्यावर कव्हर नसेल ते आपल्याला फुटाणे काढून घ्यायचे आहेत. अशा प्रकारचे आता मी पूर्ण काढून घेते, एवढी वाटी काढून घेणार आहे. आणि जर तुम्हाला निघत नसेल तर अशा प्रकारे चोळायचं आहे. चोळल्यानंतर पूर्ण वरची साल निघते, पाहू शकता. आणि आता अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी वाटी भरून काढणार आहे. ह्या फुटाण्यातून मी वाटीभर अशा प्रकारचे दाळवे काढून घेतले आहेत. प्रथम हे दाळवे फुटाण्यातले काढलेले प्रथम आपण बारीक मिक्सरवर बारीक करून घेऊया. दोन स्टेपमध्ये मी बारीक करणार आहे. पाहू शकता अर्धा घेतलेला आहे, अर्धी वाटी ठेवलेली आहे. आता मी मिक्सरवर बारीक करून घेते. अतिशय बारीक अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. प्रथम मिक्सरमधले हे मी बारीक केलेले आपलं सारण ते एका प्लेटमध्ये काढून घेते आणि उरलेले दाळवे आणखीन आपण बारीक करून घेऊया. पाहू शकता दुसरे स्टेपचीही आपण दळून घेतलेले आहेत दाळवे. अशा प्रकारे मी पूर्ण दाळवे दळून घेतले आहेत. सुजीची चाळणी घेतलेली आहे, त्यात ही दळलेले दाळवे आपल्याला घालायचे आहेत आणि हलक्या हाताने आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. जास्त प्रेस करायचं नाही. शक्यतो आपण बारीकच दळून घेतलेलं आहे तरी पण आपल्याला चाळल्याशिवाय ही कृती करायची नाही. तर तुम्ही पाहत असाल की चाळल्यानंतर पहा किती नाकाडे निघालेले आहेत आपल्या फुटाण्याचे. अशा प्रकारे नाकाडे निघालेले आहेत. आता हे यूज करायचं नाही आपल्याला.
थोडंसं टोपणाला सारण लागलेलं आहे, तेही मी चाळून घेत आहे. खूप असं भाजलेले डाळवे असल्यामुळे खूप खमंग वास येत आहे. हां, अशा प्रकारे मी डाळवे दळून घेतले आणि चाळूनही घेतलेले. आता ज्या वाटीनं आपण डाळवे घेतलेले आहेत त्याच वाटीनं आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. एक वाटी तांदळाचं पीठ, एक, दोन आणि तीन. अशा प्रकारे मी तीन वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. ते आपल्याला चाळून अशा प्रकारे आपण चाळून घ्यायचं आहे पीठ. तांदळाचं पीठ केव्हाही चाळूनच घ्यायचं आहे. तर पाहताच चाल तुम्ही, अशा प्रकारे तांदळाचे छोटे छोटे कण निघालेले आहेत. आता मी हे साईडला काढून घेते. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. अंदाज आपल्याला येतच असतो. एक चमचा कम्फर्टेबल झालेला आहे. लाल मिरची मी एक ते दीड चमचा घालत आहे. आमच्या तिखट थोडंसं जास्तच आवडतं. हळद पाहू शकता, एक ते दीड चमचा मी ओवा घेतला आहे. अशा प्रकारे क्रश करून आपल्याला टाकायचं आहे. क्रश केल्यानंतर आपल्याला वास येतो, मस्त असा फ्लेवर येतो. अशा प्रकारे आता मी टाकून घेते. पांढरे तीळ स्वच्छ केलेले चार चमचे घालत आहे मी. आता मी कोमट झालेलं तेल घालत आहे. पाहू शकता, अशा प्रकारे कडक असं तेल घातलेलं आहे मी, अर्धी पळी. गॅस चालू केलेला आहे, पातेलं ठेवलेलं आहे. आपल्याला एक ते दीड गिलास कोमट पाणी करून घ्यायचं आहे पीठ मळण्यासाठी. अर्धा गिलास, अशा प्रकारे मी दीड गिलास कमी जास्तीला कोमट करून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त कडक करायचं नाही, कोमट झालेलं आहे, बोट जाईपर्यंत पाहू शकता. आता मी गॅस बंद करते. प्रथम आपण हे पीठ एकत्र करून घेऊया. एकत्र करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकत्र झालेलं आहे. तेल पूर्ण पिठाला एकरूप करूया. प्रथम पूर्ण गाठी फोडून घ्यायच्या आहेत. आता थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घेऊया पीठ. हलक्याशा हाताने आपल्याला मळायचं आहे. अशा प्रकारे आता मी हळूहळू, एकदम पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाहू शकता तुम्ही, मी अगदी मोजकं घालत आहे पाणी.
आणि मळून घ्यायचं आहे. पाहू शकता दीड गिलासामधले एवढं पाणी राहिलेलं आहे, अर्धा कप. आणि आपल्याला हा पिठाचा डो घट्टच तिंबून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले चकलीचे करवे व्यवस्थित काटेरी दिसतील. त्यामुळं मी घट्टच तिंबून घेतलेला आहे. आता आपल्याला हे पीठ रेस्ट व्हायला ठेवायचं नाही, तर लगेच आपल्याला करायला चकली घ्यायची आहे. चकलीची पितळी लावलेली आहे मी. अशा प्रकारे आपल्या आमच्याकडे शेवगा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. थोडंसं मी गोड तेल लावत आहे आणि पाहू शकता अगदी इझी अशा प्रकारे पिठाचा उंडा घालत आहे. मस्त असा झालेला आहे. आता मी टोपण लावून घेते. अशा प्रकारे कढई ठेवलेली आहे, कढई तापलेली आहे, तेलही तापलेलं आहे. थोडंसं मी पिठाचं कण टाकते. पाहू शकता तेल तापलं का नाही आपल्याला कळेल. तेल तापलेलं आहे कारण तो कण वरती आला आहे. आता मी काढून घेते. पाहू शकता तेल तापलेलं आहे. तुम्ही ट्राय करूनच चकली सोडायची, जेणेकरून आपली चकली खराब होणार नाही. आता मी अशा प्रकारे मस्त असा पाहू शकता किती मस्त झालेली आहे चकली आपली आणि किती मस्त फिरवता आलेली आहे चकली. पहा, गॅसची फ्लेम आपण लोच ठेवलेली आहे, जास्त फास्ट केलेलं नाही. मी डायरेक्ट तेलात सो शेवग्याने अशा प्रकारे चकली फिरवून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहता की बुडबुडे आता कमी झालेले आहेत. टाकते वेळेस खूप बुडबुडे होते. आता आपल्या खालची साईड पूर्णपणे शेकत आहे. तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला पूर्ण दाखवत आहे. तर पहा, दोन मिनिट आपल्याला आहे त्या कंडिशनमध्ये ठेवायचं आहे आणि तेल कडक गरम झाल्यानंतरच आपल्याला चकली करून घ्यायची आहे, शेवगा फिरवायचा आहे. कंप्लीट मी चार ते पाच मिनिटं चकली तळणार आहे, जेणेकरून आतून बाहेरून पूर्ण शेकली जाईल. त्यासाठी लो गॅसवरच मी तळत आहे. तर पाहू शकता मस्त अशी चकली झालेली आहे. आणखीन लूजच आहे, त्यामुळे आहे त्या कंडिशनमध्ये मी ठेवलेली आहे. चकली तुम्ही बाराही महिने करून करू शकता, कारण ह्याला फक्त दोनच साहित्यात आपल्याला ही चकली मस्त भन्नाट अशी करता येते. पलटी मारत आहे.
आपल्याला तुम्हाला थोडासा फरक दिसत असेल, तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहेत. तशी आपली चकली तळून झालेली आहे. आता मी काढून घेते. पहा कशी दाणेदार आणि काटेरी दिसत आहे. तुम्ही जवळून पहा किती मस्त झालेली आहे. आणखीन एक तुम्हाला करून दाखवते. पहिला घाणा काढल्यानंतर आपल्याला दोन सेकंद तेल आणखीन गरम होऊ द्यायचं आहे. आता पाहू शकता शेवग्यामध्ये पीठ आहे. आता मी तुमच्यासमोर अशा प्रकारे मस्त असं फिरवून घेत आहे. फास्ट घ्यायचे आहे करते वेळेस. पहा किती सुंदर मस्त तेल आपलं तापलं गेलेलं आहे. आणि टाकते वेळेस पहा कसे बुडबुडे येत आहे. तेल कडक आहे. लो गॅसवरच आपल्याला तळून घ्यायची आहे, शेकून घ्यायची आहे. तळते वेळेस अजिबात गडबड करायची नाही. जेवढी तुम्ही लो गॅसवर तळचाल तेवढी टेस्टेड आणि कुरकुरीत अशी आपली चकली होईल. पाहू शकता दोन मिनटं आहे त्या कंडिशनमध्ये मी ठेवलेलं आहे. तेलाचे बुडबुडे आता आपले कमी झालेले आहेत. आता मी साईड पलटून घेत आहे. पहा एडे वाकडे तुम्ही कसेही टाकले तरी तुम्हाला स्नॅक म्हणून चहाच्या टायमिंगला टाइमपास म्हणून तुम्ही सहज खाऊ शकाल. पाहू शकता आणखीन एकदा मी खालीवरी करत आहे. मस्त असा कलर चेंज झालेला आहे. तेलाचे बुडबुडे हे कमी होत आहेत. पाहू शकता तुम्ही. तुम्ही अगदी एडेवाकडे कसेही चकली फिरवली तरी चकली तुटणार नाही, मस्त अशी होणार आहे. आणि तुटली तरी स्नॅक म्हणून तुम्ही खाऊ शकाल. खूपच मस्त आणि टेस्टेड लागते. फक्त एकच ह्याच्यात आहे की तुम्ही लो गॅसवर पूर्ण ही प्रोसेस करायची आहे तळण्याची. तळणं ही तुम्हाला लो गॅसवरच करायचं आहे, जेणेकरून आपली चकली कुरकुरीत मस्त आणि छान अशी खुसखुशीत होईल. तर पाहू शकता कलर चेंज झालेला आहे, तेलाचे बुडबुडेही झालेले आहेत. तर अशा प्रकारे आता मी काढून घेत आहे चकली. तर पाहू शकता अशा प्रकारे पहा अजिबात तेल दिसत नाही, तेल विरहित झालेले आहे, सुटसुटीत झालेले आहे, काटेरी झालेले आहे, कलरही अप्रतिम आलेला आहे. तर अशा प्रकारे पूर्ण आता मी चकल्या तळून घेते. आता आपली कढईत मी तळून दाखवण्याची प्रोसेस झालेली आहे. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये कशी छोट छोटी तयार करायची आहे ती तुम्हाला दाखवते. खूप मस्त होते, खूप इझी होते, कारण आपलं परफेक्ट असं सारण झालेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित आणि सुंदर आकार देता येतो तुम्हाला.
तर अशा प्रकारे मी प्लेटवर पाहू शकता एक एक करून घेत आहे आणि आपल्याला दोन चार झाल्यानंतर तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मस्त अशा तुम्हाला जेवढ्या लहान मोठ्या करायच्या तेवढ्या तुम्ही करू शकता. अशा प्रकारे आता मी करून घेते पूर्ण, पाहू शकता. प्रकारे मी चकल्या करून घेतल्या आहेत. प्रथम तेल गरमच आहे आपलं. आता आपल्याला ह्या तेलात एक एक करून सोडायचे आहे. अगदी इझी पद्धतीने मी सोडत आहे, पाहू शकता. अशा प्रकारे आता सोडून घ्यायचे आहेत. झाले आहेत. आहे त्या कंडिशनमध्ये आपल्याला दोन मिनिटं जशाच तसे ठेवायचे आहे. आहे त्या कंडिशनमध्ये ठेवायचे आहेत. माझ्याकडे चारच चकल्या बसल्या आहेत, मी चारच टाकलेले आहेत. शकता दोन मिनिटं झाल्यानंतर आपल्याला थोडीशी अशा प्रकारे झारण्याच्या सहाय्याने हलवून घ्यायचं आहे. फ्लेम कमीच ठेवायची आहे आपल्याला. दोन मिनिटं झाले आहेत. आता आपण चकली खालीवरी करू शकता. पाहू शकता चकलीचा हळूहळू कलर चेंज होत आहे. पाहू शकता मस्त अशी आपली चकली तळली गेलेली आहे. आता मी काढून घेत आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असा कलर आलेला आहे आणि चकली पूर्ण तळली गेलेली आहे. आणि तळते वेळेस चकली पूर्ण वरी आल्यासच आपल्याला काढून घ्यायची आहे. पाहू शकता तेल विरहित आहे, किती काटेरी झालेली आहे. तर अशाच प्रकारे आता पूर्ण मी पिठाची चकल्या तळून घेते. पाहू शकता कसं मस्त कुरकुरीत आणि मस्त झाले आहेत आणि किती भारी झालेले आहेत. पाहू शकता कसे दाणेदार झालेले आहेत, अप्रतिम आहे. पाहू शकता अशा प्रकारे मस्त स्टोअर करून तुम्ही ठेवू शकता. मी ठेवत आहे कंप्लीट एक दोन आठवडे तुम्ही इथे स्टोअर करून ठेवू शकता, जशाच तसे राहते. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असं ठेवून टोपण लावून ठेवायचे. अशा प्रकारे आपली मस्त अशी चकली झालेली आहे. किती मस्त आकार झालेले आहे, कशी तीळ ठसठस दिसत आहेत आणि आपले लेअर ही कसे काटेरी दिसत आहेत. आणि तुम्हाला मी दाखवलेलं आहे की किती कुरकुरीत आणि मस्त झाले आहेत. पहा पहा कसा आवाज येत आहे, खूपच मस्त आहे. एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.